नमस्कार,
हाय माझ्या मित्रांनो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीतली झणझणीत अशी सुकट. इथे बघा, मी पहिले सुकट अशी भाजत भाजायला घेतली. मंद आचेवर दहा ते पंधरा मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. जोपर्यंत त्याचा वास पूर्णपणे निघून जात नाही तोपर्यंत पूर्ण असं चांगलं भाजून घ्यायचं. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी त्याला भाजायचं असतं. आपले झाली आहे मस्त, त्याला पाकडून वगैरे घेतले, स्वच्छ करून घेतले आणि त्याला टोपामध्ये काढून घेतले, कारण ते धुण्यासाठी आपल्याला. आणि इथे बघा, मी साहित्य कापून ठेवलेलं आहे. एक टमॅटो घेतला आहे, दीड कांदा घेतला आहे, मिरची थोडी जास्त घेतली कारण जे म्हणजे तिखट करायचं एकदम चवीला छान लागते. इथं कढीपत्ता, इथे कोथिंबीर. आता आपण ह्याला बघूया कसं करायचं आहे ते. बघा, आपली कढई तापलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया एक चमचा तेल. त्यानंतर घालूया कढीपत्ता. आता आपण घालूया कांदा. कांदा जास्त घ्यायचा सुकट करताना.
छान चव येते कांद्याने. आपला कांदा चांगला मस्तपैकी असा भाजून द्यायचा, एकदम बारकाईने जरा एकदम मस्त लाल भाजून घ्यायचा थोडा ब्राऊनमध्ये. इथे बघा आपला कांदा भाजलाय. हा कांदा असा मी बाजूला केलाय. ह्याच्यामध्ये आपल्याला मिरची टाकायची, कारण मिरची नाही तेलामध्येच फ्राय करायची, छान लागते, खूपच छान होते. तसं बघायला गेलं तरी साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही करेल. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला, सगळ्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल असेल पण छान छान मस्त काय काय वगैरे असं टाकून घरगच्च. पण तसं माझं नाही आहे, कारण माझ्या रेसिपीज जे घरात अवेलेबल असेल ना त्याच्यानेच असतात. असं नाही की त्याला चव येत चव येत नाही, चव मस्त येते. जास्त टाकल्यावर पण चव पण बिघडते ना. आता असे मस्त असे केलं तेलामध्ये चांगली अशी मिरची भाजून द्यायची पाच दहा मिनटं. बघा मस्त असं वातावरण झालेलं आहे. ते तवर बाहेरचं वातावरण बघा किती सुंदर आहे ना. ही जी बिल्डिंग आहे ना समोरची, त्याची प्राइस आहे एक करोड पस्तीस लाख. जर कोणाला हवं असेल ना तर येऊ शकते इथे व्हिजिट करायला, कारण बिल्डिंगचं स्ट्रक्चर वगैरे खूप छान आहे. टू बी एच के पासून याची स्टार्टिंग आहे. छान आहे रूम, छान आहे, स्पेशियस आहे पूर्णपणे, मस्त आहे रूम एकदम. जागा पण खाली पेश स्पेशियस आहे. हे तर आमचं हे तर आमच्या सोसायटीचं हे स्पेस आहे, तिथे त्यांच्या पुढच्या इथे दाखवलेलं आहे. अजून बनते, अजून एक वर्ष तर जाईल याला प्रॉपर बनायला. पण स्ट्रक्चर वगैरे छान आहे. जसा पैसा आहे ना तशी त्या बिल्डिंगची जागा आहे. चला आपली मिरची भाजली असलं तर आपली मिरची भाजली, कांदा भाजलाय, आपण घालूया टमॅटो. पर्यंत आपलं कांदा टमॅटो अजून चांगला फ्राय होतोय तोपर्यंत बघा इथे मी मी टोपामध्ये पाणी घेतले सुकटसाठी. ते सुकट त्याच्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं भिजवली आहे. आता आपण ती सुकट त्या कढईमध्ये टाकूया. बघा हळद टाकूया आपण, हळद थोडीशी जास्त घेतली मी. त्याच्यानंतर ही सुकट घालूया. गॅस कमी करायचा हे सगळी प्रोसिजर करताना ना, तर कांदा वगैरे पूर्णपणे तो हाफ होतो.
सुकट आपली पूर्ण टाकून झाली, आता याला आपण मिक्स करूया. बघा आपला सुकटचा कलर असा आलाय. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला याच्याला शिजून द्यायचं याला. आता आपण पाच ते दहा मिनटं आपण शिजवूया. असा अर्धा कप पाणी घालूया. थोडे ओलसरच सुकट करायचे, सुके सुके सुकट टोटरं बसतात खाताना, थोडे ओलसरच करायचे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. मस्तपैकी पाणी वगैरे सगळं आटलं आहे सुकटचं. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. प्लीज जर तुम्हाला माझ्या रेसिपी खरंच मनापासून आवडत असतील ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. कारण मी जेवढं जसं लवकर होईल ना, जेवण कसं पटापट झटकीपट होईल ना, त्याचाच विचार करत असते. कारण कामं भरपूर आहे माझ्या मागं, त्याच्यामुळे मी जसा वेळ भेटेल तसं कमीत कमी ह्याच्यामध्ये भाजी कशी चविष्ट होईल कशी नाही याच्यावरच माझं हे चाललेलं असतं. आणि तुम्हाला खरंच माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा. चला आपली सुकटची भाजी आता झालेली आहे रेडी. बघू शकता तुम्ही किती छान असा याला कलर पण आलेला आहे. कांदा, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्त्याने पूर्ण असं भरगच्च ही टेस्टी टेस्टी दिसते एकदम. आणि ह्या पद्धतीने करा. कोण कोण काय करतं, डायरेक्ट सुकं म्हणजे सगळं करताना ते सुकंच जास्त टाकतात, म्हणजे त्याचे टोटरे बसतात, घशाला त्रास होतो, खाता येत नाही, बरोबर खाता येत नाही. ही अशी ओलसर तुम्ही जर केली ना भाजी तर ही डब्याला पण नेऊ शकता तुम्ही, छान पण लागते, चपातीसोबत तर एक नंबर लागते. चला आता बाय बाय. स्वस्त खा, मस्त राहा. चला.